तर मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला कोणकोणते डॉक्युमेंट अपलोड करावे लागणार आहेत? नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी लव पवार, आपण बघत आहात दिग्विजय यूट्यूब चॅनल. महाडीबीटी महा ऑनलाईन वरती मागवण्यात आलेल्या ऑनलाईन सौरचलित फवारणी स्प्रे पंपासाठी अर्ज प्रक्रिया नाव नोंदणी सुरू आहे. मित्रांनो, जर आपल्याला त्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्याला कोणत्या कोणत्या पत्राची पूर्तता करावी लागणार आहे आणि आपल्याला शंभर टक्के अनुदानावरती मिळणार आहे किंवा पन्नास टक्के अनुदानावरती मिळणार आहे, हे आपण सविस्तर माहिती पाहूया. तर मित्रांनो, बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना प्रश्न असा पडला असेल की हा स्प्रे पंप शंभर टक्के अनुदानावरती आहे की दोन हजार चोवीस मध्ये मिळालेला असा एक स्प्रे पंप होता जो शंभर टक्के अनुदानावरती आपल्याला तेवीस रुपयात मिळालेला होता, सबसिडीवरती आहे. मित्रांनो, सबसिडीचा अर्थ असा आहे, एस सी एस टी या कॅटेगरीनुसार पन्नास टक्क्याची सवलत देण्यात आलेली आहे, तर इतरांसाठी चाळीस टक्क्याची तरतूद करण्यात आलेली आहे. फार्मर I D जर काढलेला असेल तर बस एकावरती तुम्ही लॉग इन करू शकता आणि या योजनेचा लाभ मिळवू शकता. यात भारतातल्या प्रचलित कंपन्या म्हणजे जसे की हॅमर सारख्या कंपन्यांचा समावेश आहे. तर या साधारणतः या स्प्रे पंपाची किंमत कितीपर्यंत असणार आहे मित्रांनो? सौरचलित पंपासाठी हॅमर कंपनीची किंमत असणार आहे साडेतीन ते चार हजार रुपये. तर आपल्याला त्याच्यामध्ये एस सी आणि एस टी साठी पन्नास टक्के म्हणजेच अठराशे रुपयाची सूट देण्यात येणार आहे आणि इतरांसाठी चाळीस टक्के म्हणजेच पंधराशे रुपये, पंधराशे रुपये ही सबसिडी असणार आहे. साडेतीन हजार जर स्प्रे पंप असेल तर अठराशे रुपये मायनस करायचे आणि जर आपल्याला चाळीस टक्क्याची सवलत लागू जर पडली असेल तर पंधराशे रुपये. या पद्धतीने हॅमर कंपनीचा जो स्प्रे पंप आहे तो आपल्याला शेतकऱ्यांना पुरवण्यात येणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, दोन हजार चोवीस मध्ये हा स्प्रे पंप आपल्याला मिळाला होता, जे याचा आपण पंप अनबॉक्स करून बघणार आहोत. त्याच्यात आपल्याला कोणत्या कोणत्या वस्तू मिळाल्या होत्या, त्याच्यात काय उद्योग फवारणी पंप, याच्यात काय काय आपल्याला भेटणार आहे मित्रांनो. बारा व्होल्टेजची बॅटरी मिळणार आहे, कॉपरची मोटर मिळणार आहे, एक लॅम्प मिळणार आहे आणि एक फास्ट चार्जर मिळणार आहे मित्रांनो. अशा सुविधाचे पंप येईल मित्रांनो. सौरचलित पंप चांगला असेल का हा स्प्रे पंप, याच्याबद्दल आपण रिव्ह्यू करूयात, पण सध्या याचा रिव्ह्यू करून बघूयात हा आपल्याला जो मिळाला असेल का, याची आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नवनवीन योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. माहिती पुरवण्याचं काम करत असतो मित्रांनो, तुमचा एक लाईक एक शेअर आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन किंवा डॉक्युमेंट अपलोड करा यासाठी ज्यावेळेस त्यावेळेस तुम्हाला एक एस एम एस येईल आणि त्या एस एम एसनुसार तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे, जसे की सातबारा आठ, बँक पासबुक, आधार कार्ड ती आपल्याला अपलोड करायचे आहेत. चला तर मग मित्रांनो, आपण अनबॉक्सिंग करून बघूया त्याच्यात काय काय आहे. मित्रांनो, आपल्याला एक हा फास्ट चार्जर देण्यात आलेला आहे. हा एक हँडल आहे मित्रांनो, पंधरा लिटर कॅपॅसिटीची एक अशी टाकी.
याच्यानंतर हा मॅन्युअल पण आहे मित्रांनो आणि हे गन आहे. याच्यात एक माहिती पत्रक देण्यात आलेलं आहे मित्रांनो, महाराष्ट्र कृषी. हा बेल्ट आहे, नोझल मित्रांनो, ही तीन फुटाची नळी आहे. नोझल देण्यात आलेले मित्रांनो, चार नोझल आहेत, चार पाच आहेत, पाच नोझल. हा मित्रांनो गनला अटॅच करण्यासाठी हँडलसाठी एक, हा मित्रांनो मॅन्युअलसाठी आहे. अशा पद्धतीचा आहे मित्रांनो. जो आहे खूप जड आहे आणि चांगली टिकाऊ मजबूत आहे मित्रांनो. लकी ड्रॉ पद्धतीने आपल्याला हा स्प्रे पंप मिळालेला होता, बॅटरी ऑपरेटेड स्प्रे पंप. जो शेतकरी प्रथम येईल त्यालाच प्राधान्य दिला जाणार. तर मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या की आता जी आहे महाराष्ट्र शासनाने लकी ड्रॉ पद्धत बंद केली. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.